shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरामध्ये मागील एक दीड महिन्यापासून वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. त्यामुळे सामान्य नागरिक, व्यापारी, दुकानदार त्रस्त आहेत. दिवसभरात किमान चार ते पाच वेळा वीज पुरवठा खंडित होतो, याचा नागरिकांना होतो. सावेडीतील वीज पुरवठा अखंडित ठेवावा अशी मागणी भाजपच्या शिष्टमंडळाने महावितरणाकडे केली आहे. सासरच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून पुण्यातील वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली. या लग्नाला मुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहिल्याने त्यांच्यावर टीका केली जात आहे. या प्रकरणात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अजित पवार यांची पाठराखण करीत दोषी लोकांना त्यांच्या कृत्याची शिक्षा झाली पाहिजे, परंतु एखाद्या लग्नात भेट दिली म्हणून राजकीय व्यक्तीवर टीका करणे योग्य नाही असे मत व्यक्त केले. महापालिका कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. त्यांच्याकडे प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले, त्यामुळे कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. अठ्ठावीस मे रोजी महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. प्रशासनाने लेखी उत्तर दिले आहे, परंतु ते संघटनेला मान्य नाही. जोपर्यंत आमचे प्रश्न मार्गी लागत नाहीत तोपर्यंत धरणे आंदोलन सुरू राहील, असा इशारा संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र सारसर व सचिव आनंद वायकर यांनी दिला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे विचार समाजासाठी प्रेरणादायी व आदर्शवंत आहे. यांचा प्रसार व प्रचार व्हावा यासाठी समाजामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन होणे गरजेचे आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म आपल्या जिल्ह्यांमध्ये झाला असून त्यांचे नाव देखील जिल्ह्याला दिले आहे, असे प्रतिपादन भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केले. महापालिका प्रशासनाने शहरातील पंधरा अतिधोकादायक अवस्थेतील इमारती पाडण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. यात बहुतांश इमारती या मध्य शहरातील आहेत व त्यातील काहींचा वापरही सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी या इमारती उतरवून घेण्याचे आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी बांधकाम विभागाला दिले आहेत. नागरिकांनी धोकादायक अवस्थेतील इमारती स्वतःहून काढून द्याव्यात, अन्यथा महापालिका कारवाई करून या इमारती काढतील असा इशारा त्यांनी दिला आहे. खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.